संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे थोर संत व मार्गदर्शक होते. त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्यांच्या जीवनावर आधारित एक प्रेरणादायी कथा पुढीलप्रमाणे आहे. संत सेवालाल आणि सत्याचा विजय. एकदा संत सेवालाल महाराज आपल्या अनुयायांसह एका गावात आले. त्या गावातील लोक दुष्काळाने त्रस्त होते. पाण्याची टंचाई आणि अन्नधान्याचा अभाव यामुळे सर्वजण निराश होते. गावातील सरपंच आणि काही धनाढ्य लोक गरिबांवर अन्याय करत होते आणि त्यांना शेतजमिनींपासून दूर करत होते. गावकरी संत सेवालाल महाराजांकडे गेले आणि आपल्या दुःखाची कहाणी सांगितली. महाराजांनी सर्व ऐकून घेतले आणि गावात एक मोठी सभा बोलावली. त्यांनी सरपंच आणि अन्य लोकांना सांगितले की, परमेश्वराने पृथ्वी सर्वांसाठी निर्माण केली आहे. कोणाच्याही श्रमाचा फायदा फक्त काही जणांनी घेणे हे अन्याय आहे. सरपंच आणि धनिकांना ही गोष्ट मान्य नव्हती, त्यामुळे त्यांनी संत सेवालाल महाराजांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. पण महाराजांनी शांतपणे त्यांना समजावले, "जर तुम्ही सत्याचा मार्ग सोडून अन्यायाचा मार्ग स्वीकारलात, तर तुमच्यावरही संकटे येतील." त्यांच्या शब्दांमुळे गावकऱ्यांच्या मनात जागृती झाली. सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हक्कांसाठी संघर्ष करण्याचा निर्धार केला. संत सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने गावकऱ्यांनी जमिनी पुन्हा मिळवल्या आणि दुष्काळाशी सामना करण्यासाठी नवीन विहिरी खोदल्या. काही काळानंतर तो गाव पुन्हा संपन्न झाला. कथेतून शिकवण. संत सेवालाल महाराजांनी नेहमीच सत्य, समता आणि परिश्रमाचा संदेश दिला. त्यांचा संदेश स्पष्ट होता, जेव्हा लोक एकत्र येतात आणि अन्यायाविरोधात उभे राहतात, तेव्हा सत्याचा विजय होतो. ही कथा आपल्याला शिकवते की कधीही अन्यायासमोर झुकू नये आणि परिश्रम व एकजूट यावर विश्वास ठेवावा. जय सेवालाल.